नमस्कार, आपण पाहत आहात युवा_दर्पण_लाईव्ह आणि आज आपल्यासोबत आहेत बीड तालुक्यातील शिवणी येथील वनश्री_पुरस्कार विजेते शेतकरी आणि आयुर्वेदाचे गाढे अभ्यासक आदरणीय सखाराम_शिंदे साहेब. जरी ते शेतकरी असले तरी त्यांनी आयुर्वेदिक भरपूर संशोधन केलेले आहेत. अनेक रोगांवर ते निसर्गातील औषधोपचार करत आहेत आणि त्यांच्यावरती एक प्रकारचा एक अन्याय झालेला आहे. नेमका तो कसल्या प्रकारचा अन्याय झालेला आहे याबद्दल आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. युवा दर्पण लाईव्हमध्ये स्वागत आहे शिंदे साहेब. तर आम्हाला हे सांगा की 1997ला आपण जी बाग लावली होती, डाळिंबाची बाग, ह्या वेळेला नेमकं काय घडलं?
बरोबर. नमस्कार. तर मी 1989पासून पर्यावरणाचं झाडं लावा झाडं जगवाचं काम करतो. मी निलगिरी लावली, सागवान लावलं, डाळिंब लावलं, बांबू लावला. पण 1997ला 1000 डाळिंबाची झाडं लावले. 2005ला माझ्या डाळिंबावर इतकं स्वच्छ डाळिंब आलं होतं. 2005ला डाळिंबावर तेल्या_रोग आला आणि माझ्या घराची आर्थिक परिस्थिती कोलमडली आणि मी खलास झालो आर्थिक. तर दुसरा असा मुद्दा आहे की मला वनश्री_पुरस्कार भेटल्यामुळं निसर्गानेच आजार तयार केलेत, निसर्गानेच औषधं तयार केलेत, याचा काही अभ्यास होता. तर माझ्या सहज वाचनामध्ये एक असं आलं की ही वनस्पती सर्व बॅक्टेरिया व बुरशीनाशकाला नाहीशी करल. मग मी ते माझी तर बाग नाहीशी झालती, त्या वनस्पतीचा मी औषध तयार केलं, माझ्या पाहुण्याच्या मित्राच्या बागेवर फवारलं, त्याच्यापैकी पैकीची पैकी मला रिझल्ट आले. आल्यानंतर ते औषध मी 2010ला डाळिंब संशोधन केंद्र सोलापूर केंद्र शासनाचं आहे आणि तिथं ते औषध दिलं. 4 वेळेस 2010पासून आजपर्यंत 4 वेळेस दिलं. पण तिथले शास्त्रज्ञ टाइमपासपणा काम करतायत. तर प्रश्न एक मला म्हणायचा आहे की माझं तर गेलं, पण आज भारत देशामध्ये डाळिंबाच्या तेल्या रोगाच्या मुळं भारतातला प्रत्येक शेतकरी आज परेशान आहे. तर त्या डाळिंब संशोधन केंद्राने ते औषध तपासावं, रिझल्ट घ्यावेत, त्यांच्या बागेत तपासावं, लॅबमध्ये तपासावं आणि खरं आहे का खोटं ते बघावं. आणि बघितल्यानंतर त्या औषधाचा भारत देशातल्या तेल्या रोगाच्या शेतकऱ्यांना फायदा होईल, ही माझी भावना आहे.
निश्चितच, परंतु आपण सोलापूरच्या डाळिंब संशोधन केंद्रामध्ये नेमकं कोणत्या वर्षापासून जात आहात आणि आतापर्यंत आपण किती चकरा मारल्या आणि त्या ठिकाणचे जे कोणी अधिकारी आहेत त्यांच्याकडून आपल्याला तिथं कशा प्रकारचा प्रतिसाद मिळाला?
तर 2010पासून तसं 4 वेळेस मी पत्र दिलं आणि औषध दिलं, पत्र दिलं, औषध दिलं. तिथं मराठे साहेब तिथल्या ह्याचे सोलापूर संशोधन केंद्राचे प्रमुख आहेत, ते खूप चांगले आहेत, प्रमुख आहेत, चांगले आहेत, त्यांचं स्वभाव बी चांगला आहे, त्यांची भावनाही चांगली आहे. पण ते 20 शास्त्रज्ञ त्यांच्या हाताखाली काम करतायत.
पण त्यांना ते ऑर्डर करतायत त्या खाल्ल्या अधिकाऱ्यांना, शास्त्रज्ञाला, पण ते टोलाटोलीचे उत्तर करतायत, त्यांचं कामावर लक्ष नाही आहे. आणि कामावर लक्ष नसल्यामुळं त्यांना देशाचं काय घेणं देणं नाही, त्यांना पगार भेटतो, त्याच्यात ते आनंदी आहेत. पण मी असं म्हणतो, केंद्र शासनाने डाळिंब संशोधन केंद्र भारतामध्ये तेच आहे आणि त्याच डाळिंब संशोधन केंद्रामध्ये एक तेल्या रोगाचं औषध शेतकरी देतोय आणि शेतकरीसुद्धा शास्त्रज्ञ असू शकतो आणि शास्त्रज्ञसुद्धा शेतकऱ्याच्या अनुभवावरच प्रयोग करतात. तर माझं मत आहे, मला काय ते हे नाही, मला त्याचं त्याने औषध तपासावं, त्याचा देशाला फायदा होईल आणि त्याचं काय ते मला पत्र द्यावं. आता मग सांगू तरी कोणाला?
निश्चितच आपली जी मागणी आहे की या औषधाची तपासणी केली पाहिजे, जेणेकरून भारतभर असणारे जे शेतकरी आहेत तेल्या रोगामुळे ज्यांच्या बागा नष्ट झाल्या, त्यांना प्रचंड प्रमाणावर नुकसान झालं, त्यांना देखील त्याचा फायदा होईल. आणि आपण जसं म्हणताय की डाळिंब संशोधन केंद्रातील जे मुख्य आहेत मराठे साहेब, हे पॉझिटिव्ह आहेत किंवा हे सहकार्य करणारे व्यक्ती आहेत, मग असं असताना देखील त्यांची जी ज्युनियर मंडळी हे नेमकं कुठल्या कारणास्तव या औषधाची तपासणी करत नसतील आणि सत्यता पडताळून म्हणजे सहकार्य करत नाही थोडक्यात आपल्याला?
मराठे साहेब, आता मला काय त्यातली लाईन माहीत नाही. आता काय पर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये प्रत्येक कार्यालयामध्ये काय चाललंय आणि कसं चाललंय मी तरी कसं सांगून मी काहीतरी काय बोलू, देणं घेणं काय असलं तर मला तरी काय माहिती साहेब. पण त्याचं काय मला कोणी म्हणलेलं नाही, कोणी मागितलेलं नाही आणि पण ते तपासत नाहीत. आता मला त्यातली आयडिया काही माहीत नसल्यामुळं मला शंका येते त्याची.
निश्चितच, म्हणजे असं तुम्हाला जो अनुभव आला आहे डाळिंब संशोधन केंद्रात, हे अशाच प्रकारचा कारभार इतरही शासकीय कार्यालयामध्ये चालत असेल का असं थोडक्यात एका वाक्यात?
नाही, जे तर मलाच नाही, तुम्हाला साऱ्यालाच माहिती आहे, ह्याच पद्धतीचा देण्या घेण्याचा कारभार चालतो आणि माझ्या रक्तात नाही साहेब देणं घेणं करणं. खऱ्या माणसाला देण्या घेण्याचा काही संबंध नाही. जरी माझं काम नाही झालं तरी चालेल, पण माझा त्यात काही फायदा नाही. माझ्याकडे सध्या डाळिंबी नाही आहे, पण देशातल्या शेतकऱ्यांना डाळिंब एक शास्त्रज्ञाने शोध लावला आणि त्या शोधाचा फायदा देशातल्या डाळिंब शेतकऱ्याला होईल अशी माझी भावना आहे.
निश्चितच, मग त्यांना असं कुठेतरी वाटत असावं की आम्ही शास्त्रज्ञ म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत आणि एका शेतकऱ्याने लावलेल्या शोधाला जर आपण जग जाहीर केलं किंवा मान्यता दिली तर त्यांना त्याच्यात थोडासा काही कमीपणा वाटतो, या भावनेतून ते सहकार्य करत नसावे.
नक्कीच मला असे ती एक दुसरी शंका येते की एक साधारण मॅट्रिक नापास माणूस असं शोध लावतो आणि त्यांना तर 5-5 लाख रुपये पगार आहेत आणि VIP राहत आहेत, पण त्यांना असं वाटत असावं की आपण इतके शिकलेले शास्त्रज्ञ असून आपल्याला शोध लागला नाही, सामान्य माणसाने शोध लावला आहे, तर त्यांना त्याचा अपमान वाटत असावा म्हणून ते मला रिस्पॉन्स देत नाहीत.
निश्चितच, तर सगळा अनुभव एकंदरीत तुम्हाला आलेला आहे, सहकार्य होत नाही. मग आता आपण शेवटचा पर्याय नेमका काय असेल? तुम्ही नेमकं महाराष्ट्राचे जे कृषी मंत्री आहेत आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांना उद्देशून काही सांगू इच्छिता?
तर माझं एक आहे, भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशामध्ये भारत हा शेतीवरच जगत आहे.
बरोबर आहे.
तर दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री व कृषीमंत्री यांना माझं आव्हान आहे. मी कुणाला निवेदन पाठवणार नाही, कुणाला विनंती करणार नाही, त्यांना भेटायला जाणार नाही. ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी हे त्यांचं सूचना समजाव्यात किंवा आव्हान समजावं किंवा निरोप समजावा. तर मी जे बोलत आहे ते माझं दिलेलं औषध तुमच्याकडं मी देतो, तुम्ही 4 बागावर फवारावं, एक महिनाभर त्याचे रिझल्ट बघावेत आणि रिझल्ट बघितल्यानंतर त्याचं समाजाला, देशाला फायदा होईल, ही माझी भावना आहे. तर ह्या चौघांनी बी लक्ष घालावं आणि लक्ष घालून देशाचा फायदा करावा एवढी माझी इच्छा आहे.
निश्चितच जर का सोलापूरच्या डाळिंब संशोधन केंद्रातील शास्त्रज्ञ मंडळी शिंदे साहेबांच्या औषधाची सत्यता पडताळून पाहत नसतील तर महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांची ही नैतिक जबाबदारी आहे की त्यांनी एका शेतकऱ्याने लावलेल्या शोधाचं म्हणजेच औषधाचं त्यांनी तपासणी केली पाहिजे, त्याची लॅबमध्ये टेस्ट केल्या पाहिजेत आणि खरोखरच त्याच्यामध्ये सत्यता आढळली तर त्याला मान्यता द्यायला काही हरकत नाही. अशा प्रकारची भावना शेतकऱ्यांमध्ये देखील आहे आणि आमची देखील आहे. तर शिंदे साहेब, आता शेवटचा एक प्रश्न असा आहे की आजकाल आपण बघतोय सर्वत्र ओरड होती की शेती परवडत नाही, शेती परवडत नाही, अनेक ठिकाणी आत्महत्या होतात की शेतकऱ्यांनी आत्महत्या केली कर्जबाजारीपणामुळे. नेमकं हे कर्जबाजारीपणा होतो का आणि खरंच शेती परवडत नाही का, आणि नेमकं तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल याबाबत?
तर मी मॅट्रिक नापास आहे. तर मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. साहेबांनी प्रश्न विचारला, त्याचं उत्तर देतो. तर रतन टाटा असं म्हणले, मला एक दिवशी ऐकायला भेटलं, वाचायला भेटलं, रतन टाटा असं म्हणले, कामाला पूजा म्हणा. तर आपलं जे कार्य आहे त्या कामाला पूजा म्हणलं पाहिजे. पण आपला शेतकरी एकतर पुढाऱ्याच्या मागं पळतो, रिकाम्या कामाच्या मागं पळतो, शेतीला देव समजा. आणि थोडं आहे वातावरण बदलामुळं, धुके धुई वातावरण बदलामुळं काही शेतकरी लॉसमध्ये जात आहेत, रेट भेटत नाहीत, भाव भेटत नाहीत. पण तरीही पश्चिम महाराष्ट्रातले जे शेतकरी, आज पश्चिम महाराष्ट्रातला कुठलाही कर्मचारी वस्तीवर राहतो, दूध डेअरीला घालतो, नंतर ड्युटीला जातो. पण आपला सामान्य कर्मचारीसुद्धा शहरात राहायला जातो. तर सामान्य शेतकरी तिथला तहसीलदारसुद्धा शेतात काम करतो आणि नंतर ड्युटीला जातो. मी स्वतः बघितलं आहे, पश्चिम महाराष्ट्रात आणि आपल्यात खूप फरक आहे साहेब. तर शेतीला देव मानलं पाहिजे, कामाला पूजा म्हणलं पाहिजे, ही भावना डोक्यात असेल तर कुठलाही व्यवसाय फेल नाही साहेब, असं माझं मत
निश्चितच आपण अत्यंत मौल्यवान अशा प्रकारचे विचार या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी मांडलेले आहेत आणि आपला हा व्हिडिओ नक्कीच मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आदरणीय कृषी मंत्री यांच्यापर्यंत पोहोचेल आणि नक्कीच आपल्या मागणीची ती दखल घेतील अशा प्रकारची आशा करूयात. शिंदेसाहेब, या ठिकाणी युवा दर्पण लाईव्हशी बोलल्याबद्दल खूप खूप आभार आपले.
आहे. नमस्कार साहेब, नमस्कार.